आणखीन एक महत्त्वाची बातमी राज्यात नाही, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांच्या उपस्थितीत एका बैठकीला सुरुवात झाली आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासह पोलीस महासंचालक रश्मी शुक्ला, मुंबई पोलीस आयुक्त देवेन भारती हे देखील उपस्थित आहेत. राज्य गुप्तचर वार्ता विभागाचे प्रमुख, मुंबई महानगरपालिका आयुक्त आणि इतर महत्त्वाचे प्रशासक प्रशासकीय अधिकारी सुद्धा या बैठकीसाठी उपस्थित आहेत. अधिक माहिती घेणार आहोत आमचे प्रतिनिधी भाग्यश्री प्रधान आपल्यासोबत आहे. भाग्यश्री, काय तातडीच्या या बैठकीची गरज आणि कशा पद्धतीने सूचना केल्या जात आहेत?
नक्कीच प्रज्ञा, आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे भारत पाकिस्तान युद्धाच्या पार्श्वभूमीवर मुंबईला हा अलर्ट देण्यात आलेला आहे. मुंबई खरं तर भारताची आर्थिक राजधानी म्हणून ओळख ओळखली जाते. आपण बघितलंय ज्या ज्या वेळेला दहशतवाद्यांकडनं हल्ले झाले त्या त्या वेळेला मुंबई टार्गेट झालेली आहे. सव्वीस अकराचा हल्ला तर मुंबईसाठी अत्यंत आठवणीतला हल्ला राहिलेला आहे आणि याच पार्श्वभूमीवर सागरी गस्त जी आहे ती देखील वाढवण्यात आलेली आहे. आपण जर बघितलं तर कराची इथून मुंबई शहर जे आहे ते अत्यंत जवळ असल्याचं मानलं जातं आणि त्याचसाठी कोणीही येऊन आपल्या मुंबई शहरात विस्तीर्ण समुद्र किनाऱ्यावरनं येऊ शकतं आणि हल्ले चढवू शकतात किंवा काहीही होऊ शकतं या क्षणी. त्यामुळे आपल्या सुरक्षेमध्ये कशी वाढ करता येईल, काय काय आपण प्रिकॉशन घ्यायला पाहिजेत, काय सुरक्षेच्या दृष्टीने व्यवस्था असली पाहिजे, या संदर्भातल्या ज्या सूचना आहेत त्या मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस स्वतः अधिकाऱ्यांना देताना पाहायला मिळतात. एकनाथ शिंदे देखील या बैठकीमध्ये सहभागी झालेले आहेत. तसेच पोलीस महासंचालक रश्मी शुक्ला असतील, मुंबई पोलीस आयुक्त देवेन भारती असतील, सगळे जे विविध पदाधिकारी आहेत, महा मुंबई महापालिका आयुक्त भूषण गगराणी असे विविध पदाधिकारी जे आहेत ते या बैठकीसाठी सहभागी झालेले आहेत. नेमक्या काय सूचना त्यांच्याकडनं दिल्या फडणवीसांकडनं दिल्या जात आहेत आणि कशा पद्धतीने आता ही सुरक्षा आणखीन वाढवणं वाढवण्यात येणार आहे, कशा पद्धतीने नागरिकांना सतर्कता सतर्कताचे सल्ले देण्या देण्यात येणार आहेत, हे बघणं जे आहे ते प्रज्ञा आता महत्त्वाचं ठरणार आहे.
नक्कीच, त्यामुळे कोणती सतर्कता बाळगण्याचा संदेश दिला जातो हे पाहणं गरजेचं असणार आहे, कारण अर्थातच महाराष्ट्र आणि खास करून मुंबई हे महत्त्वाचं टार्गेट अनेकदा राहिलेलं आहे दहशतवाद्यांचं आणि त्या दृष्टीनं खबरदारी घेतली जाते. तुर्तास धन्यवाद या संपूर्ण सविस्तर माहितीसाठी.